नमस्कार.
नमस्कार.
मी सुबोध पंडे,
मी अमोल परब.
अमोल परब आणि आम्ही या नाटकाची कोण म्हणतं टक्का दिला या नाटकाची सहनिर्मिती केलेली आहे. आणि हे नाटक ऍक्च्युली 90च्या दशकात रंगमंचावर आलं होतं प्रायोगिक रंगभूमीवरती, परंतु त्या काळची सामाजिक परिस्थिती आणि आत्ताची सामाजिक परिस्थिती यात ऍक्च्युली आत्ताच्या सामाजिक परिस्थितीमध्ये मतांतर ही इतकी टोकाची झालेली आहे की त्यामुळे मला हे नाटक परत करण्याची खूप गरज वाटली. आणि ते करत असताना मी असा विचार केला की ते प्रायोगिक वरती कशाला करायचं, ते आपण व्यावसायिक, कारण त्या नाटकामध्ये व्यावसायिक मूल्य ही ठासून भरलेली आहेत. ती एक छान फॅन्टसी आहे, त्याच्यामध्ये लव्ह स्टोरी आहे, त्याच्यामध्ये डिबेट आहे आणि खूप छान असं सामाजिक प्रश्नावरती भाष्य आहे. त्याच्यामुळे हे नाटक आम्ही करायचं ठरवलं. आणि अर्थात आमच्या मित्रांनी, US मधले आमचे मित्र वैभव पाटील, राहुल कर्णिक आणि अमोल परब यांनी सगळ्यांनी इतकी छान साथ दिली, त्याच्यामुळे मी पण हे धाडस करू शकलो आणि निर्माता म्हणून या नाटकासाठी आम्ही सगळेच उभे राहू शकलो.
मीही सहनिर्माता म्हणून पहिलंच पाऊल आमचं या क्षेत्रात, आणि हा विषय एकदम वेगळ्या वाटेकडचा, वेगळ्या चालीचा विषय. आणि जेव्हा सुबोध आम्हाला अप्रोच झाले तेव्हा आम्हाला असं वाटलं की हे आपण नाटक करायलाच हवं, कारण 30 वर्षानंतरही हा विषय तसाच आहे आणि हा जास्तीत जास्त तरुणांपर्यंत पोहोचला पाहिजे हे आम्हाला वाटतं. आणि म्हणून आम्ही आता हे नव्या धाटणीमध्ये पुन्हा घेऊन आलो आहोत.
जग जे बदललं, 90 साली जे जग होतं आणि आत्ताचं जग, याच्यामध्ये सोशल मीडिया हा एक फार मोठा रादर प्राणी झालेला आहे आणि तो प्राणी खूप वाईट चालीने वापरला जातो आणि त्याच्यामुळे समाजामध्ये जी दरी आहे ती जास्तीत जास्त वाढत चाललेली आहे. कारण आता लोकांना व्यक्त व्हायला फक्त व्हॉट्सअपवरती स्टेटस किंवा जे काही बोलायचं असतं त्यांना ते सहज आणि इतक्या खालच्या पातळीवरती जाऊन व्यक्त होतात की त्याला काही अर्थच राहिलेला नाही. आणि त्याच्यामुळे रादर सेन्सिटिव्हिटीज खूप वाढलेल्या आहेत आणि त्यामुळे या नाटकाची तरुणांसाठी जास्तीत जास्त गरज आहे. कारण या नाटकातलं जे निर्मळ सत्य आहे की माणूस म्हणून जगा आणि माणूस म्हणून जगवा हे तरुणाईपर्यंत पोचतंय आणि ते आत्ताच्या आमच्या प्रयोगातनं आम्हाला असं दिसतंय की तरुणाई खूप छान रिसीव्ह करते हे नाटक. वेगवेगळ्या वयोगटातनं खूप छान प्रतिक्रिया आहेत. एका टीनेजर मुलाचं असं म्हणणं आहे की this is an eye opener for me, आणि हे आमच्या पहिल्या प्रयोगाला ठाण्याच्या त्या मुलांनी व्यक्त केलेलं मत आहे. वडीलधाऱ्या मंडळींकडनं पण याचं स्वागत होतंय, त्याच्यानंतर यंग जनरेशनकडनं खूप छान स्वागत होतंय आणि लोकांना त्यातले विचार तंतोतंत पटतायत, त्यामुळे लोक एन्जॉय करतात, कारण त्याच्यामध्ये सेन्स ऑफ ह्युमर खूप छान भरलेला आहे आणि तो तितक्याच ताकदीने रिसीव्ह होतो.
तुम्ही बघाल नाटक तर हा विषय नाजूक असून सुद्धा एवढा हलका फुलका हाताळलाय आणि त्यामुळे प्रतिसाद तर खूपच छान मिळतोय सगळ्यांचा.
नाटक जसं मी मगाशी म्हणलो तसं की नाटकामध्ये व्यावसायिक करण्यामागचा मूळ उद्देश तोच होता की या नाटकामध्ये व्यावसायिक मूल्य म्हणजे जे प्रेक्षक बघायला उत्सुक असतात त्या सगळ्या गोष्टी ठासून भरलेल्या आहेत. म्हणजे याच्यामध्ये एक लव्ह स्टोरी आहे, याच्यामध्ये एक फॅन्टसी आहे, याच्यामध्ये कॉमेडी आहे, याच्यामध्ये ह्युमर ठासून भरलेला आहे आणि सोशल सटायर आहे. त्याच्यामुळे एक छान स्टेटमेंट आहे नाटकामध्ये की जे सगळ्यांनी येऊन अनुभवावं. आणि हीच आम्हाला सगळ्यांना विनंती करायची आहे की प्लीज प्लीज आमचं नाटक येऊन बघा आणि तुमच्या काय ज्या प्रतिक्रिया असतील त्या आम्हाला निश्चित सांगा.
माझं तर एवढंच सांगणं असेल की या नाटकाचे आम्हाला नक्कीच 100च्या वर तर प्रयोग करायचेच आहे आणि आम्हाला खात्री आहे की हे नाटक नक्कीच उचलून धरलं जाईल. सगळ्या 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 कॅटेगरीच्या सगळ्या लोकांकडे उचलून धरलं जाईल आणि तसंच वाटलं तर आपण इतर भाषांमध्ये हे नाटक आणू.
येस, 100%.